श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर 25 जानेवारीला आहे शाकंभरी पौर्णिमा आणि याच दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आहे. अशा या सुंदर पावन मुहूर्तावरती आपल्याला फक्त एक सुपारी या ठिकाणी अर्पण करायची आहे की ज्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य, गरिबी आणि दुःख हे नष्ट होणार आहे. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट करण्याची पावर या उपायामध्ये आहे. त्यासाठी सर्वांनी हा उपाय करावा आणि आलेले अनुभव देखील माझ्याशी शेअर करायला अजिबात विसरू नका. यासोबतच आपल्या घरामध्ये पैसा हा टिकून राहायला सुद्धा मदत होते. बऱ्याचदा काय होतं की आपण काबाड कष्ट करतो मात्र पैसा पुरवठी येत नाही. आपण काय म्हणतो, 3 लोक 4 लोक आमच्या घरामधली काम करत आहेत, आमच्या घरामध्ये पैसा देखील येतोय, मात्र हा जो पैसा आहे तो काही ना काही कारणास्तव खर्च होतोय, घरामध्ये पैसा टिकून राहत नाही. तर अशी जर काही समस्या असेल तर तुमच्या घरामध्ये पैसा हा टिकून राहायला सुरुवात होईल. यासोबतच पैसा घरामध्ये यायला देखील सुरुवात होईल. बऱ्याचदा काय होतं की खूप प्रयत्न करतो तरी देखील नोकरी आपल्या मुलांना भेटत नाही, आपल्याला काही पैसा कमवण्याचं चांगलं साधन भेटत नाही, तर हे साधन देखील तुमच्याकडे चालून येणार आहे. म्हणजेच काय की माता लक्ष्मी ही चालून तुमच्या घरी येणार आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे की सुपारीचा उपाय जो आहे तो कसा करावा याबद्दलची. तेव्हा जर व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल, चॅनलवरती पहिल्यांदाच भेट देत असाल तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा की ज्यामुळे नवनवीन असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पटकन मिळतील, याचं नोटिफिकेशन जे आहे ते पटकन तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर चला उपायाकडे वळूयात. तर काय करायचं आहे, 25 जानेवारीला आपली देवपूजा झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. यासाठी आरती लावा, निरांजन लावा आणि 2 अगरबत्त्या लावा. बसण्यासाठी आसन घ्या आणि एक सुपारी घ्यायची आहे आणि यासोबतच एक नाणं घ्यायचं आहे. मात्र हे जे नाणं आहे ते 10 रुपयाचं नाणं असावं किंवा मग 5 रुपयांचं नाणं असावं. दोन्हीपैकी कोणतंही एक नाणं तुम्ही घेऊ शकता. दोन्हीपैकी कोणतंही नाणं चालेल, 5 रुपये किंवा 10 रुपये. हे नाणं घेतल्यानंतर नाणं स्वच्छ धुवायचं आहे. गंगाजल जर तुमच्या घरामध्ये असेल तर गंगाजलाने धुतलं तर अतिशय उत्तम, सोन्याहून पिवळं. मात्र जर गंगाजल नसेल तर अशा वेळी तुम्ही गोमूत्राने धुतलं तरी देखील चालेल. थोडंसं गोमूत्र साध्या पाण्यामध्ये घ्यायचं आहे आणि हे नाणं धुवून घ्यायचं आहे. याच्यानंतर आपली जी सुपारी आहे या सुपारीला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना सतत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि अभिषेक घालायचा आहे. आता हा जप किती वेळा करावा तर 11, 21, 51, 108 अशा संख्येमध्ये तुम्ही करू शकता. अभिषेकासाठी तुम्ही पंचामृताचा देखील वापर करू शकता. तुमच्याकडे जे असेल त्याने अभिषेक घाला आणि नंतर सुपारी एकदम स्वच्छ धुवून पुसून घ्या आणि नंतर ही जी सुपारी आहे ती आपल्याला माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची आहे. याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक खाऊचं पान, खाऊच्या पानाला नागवेलीचं पान देखील म्हणतात. तर हे एक पान घ्यायचं आहे आपल्याला, एक घ्या किंवा दोन घ्या, दोन असली तर दोन घ्या, दोन नसतील तर एक घ्या. विड्याचं पान जे आपण इतर पूजामध्ये मांडत असतो ते पान आपल्याला घ्यायचं आहे. हे पान घेतल्यानंतर याच्यावरती कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. मधोमध पानाच्या बरोबर मधोमध एक स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने आणि स्वस्तिकाच्या दोन्ही बाजूस उभ्या रेषा देखील ओढायला विसरायचे नाही. हे स्वस्तिक काढून झाल्यानंतर थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत, तांदूळ घ्यायचे आहेत. अखंड तांदूळ असावे, कुठूनही तुटके फुटके नसावे. हे तांदूळ घ्यायचे आणि त्यांना थोडीशी हळद लावायची आणि हे तांदूळ पिवळे करायचे आणि नंतर हे तांदूळ त्या स्वस्तिकाच्या मधोमध ठेवायचं आहे. जे आपण पानावरती स्वस्तिक काढलेलं आहे त्या स्वस्तिकावरती मधोमध हे तांदूळ ठेवायचे आहेत. नंतर जे तुम्ही नाणं घेतलं असेल, 5 रुपयाचं असो किंवा 10 रुपयांचं असो, ते देखील ठेवायचं आहे आणि नंतर त्याच्यावरती सुपारी ठेवायची आहे. आता सुपारीला हळदी कुंकू लावा, व्यवस्थित धूप दीप दाखवा आणि खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. हे झाल्यानंतर तुम्ही तिथेच माता लक्ष्मीच्या समोरच बसून एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एक वेळा श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. हे जर तुम्हाला जमत नसेल पठण करणं, कोणतंही स्तोत्र तुम्हाला अवघड वाटत असेल तर अशा वेळी तुम्ही माता लक्ष्मीचा जो कोणता तुम्हाला मंत्र येत असेल, जय माता लक्ष्मी, श्री माता लक्ष्मी किंवा नुसतं श्रीम किंवा श्रीम श्रीयै नमः किंवा माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र तो देखील तुम्ही म्हणू शकता. या जे माता लक्ष्मीचे मंत्र आहेत मी आता तुम्हाला सांगितले त्याच्यापैकी कोणताही एका मंत्राचं पठण तुम्हाला 108 वेळा करायचं आहे. आणि याच्यानंतर जर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र वाचणार नसाल, तुम्हाला वाचता येत नसेल तर अशा वेळी तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे किंवा मग विष्णू गायत्री मंत्र तुम्ही म्हणू शकता. हा मंत्र म्हणायचा आहे, विष्णू गायत्री किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, दोन्हीपैकी कोणताही एक मंत्र म्हणा आणि माता लक्ष्मीचाही कोणताही एखादा मंत्र तुम्ही 108 वेळा म्हणायचे आहेत. हे दोन्ही जे मंत्र आहेत म्हणजे माता लक्ष्मीचा कोणताही एक मंत्र आणि विष्णू भगवानांचा कोणताही एक मंत्र तुम्हाला 108 108 वेळा अशा प्रकारे हे दोन्ही मंत्र म्हणायचे आहेत. हे जर म्हणणार नसाल तर जसं मी तुम्हाला म्हटलं की एक वेळा श्रीसुक्त आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. हे म्हणून झाल्यानंतर आपली इच्छा व्यक्त करायची आहे. पुन्हा एकदा हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत, पिवळ्या अक्षदा घ्या हातामध्ये. तुमची जी समस्या आहे म्हणजे माझ्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होऊ दे, अखंड लक्ष्मी नांदू दे, माझ्या मुलाबाळांचं चांगलं होऊ देत, माझ्या पतीला चांगली नोकरी मिळू देत, मला आमच्या घराला कुटुंबाला खूप यश मिळू देत, खूप भरभराट आमच्या घरामध्ये येऊ देत, अशा ज्या काही तुमच्या समस्या असतील, अडचणी असतील त्या व्यक्त करायच्या आहेत आणि नंतर हातातील अक्षदा ह्या तुम्हाला याच सुपारीवरती अर्पण करायच्या आहेत. आता हे झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी बघा शुक्रवार आहे.
दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे, दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर पुन्हा तुम्ही आंघोळ वगैरे करायची आहे आणि नंतर हे जे नाणं आहे, जे सुपारी, अक्षदा आणि ते विड्याचं पान हे तुम्हाला लाल वस्त्रामध्ये, बघा मी तुम्हाला वस्त्र सांगते, लाल, पिवळे किंवा पांढरे तिन्हीपैकी कोणत्याही रंगाचे एक वस्त्र घ्यायचं आहे आणि या वस्त्रामध्ये हे जी वस्तू आहे ती बांधून ठेवायची आहे. म्हणजेच काय, सुपारी, पान, जसं की मी म्हटलं आपण जे साहित्य वापरलेले ते सर्व आपल्याला उचलायचं आहे, माता लक्ष्मीच्या पुढे जे ठेवलेलं आहे ते उचलायचं आहे आणि एखादं वस्त्र घ्यायचं आहे, लाल, पिवळं किंवा मग पांढरं, तिन्हीपैकी कोणतेही एका रंगाचं तुमच्याकडे असेल ते घ्या, त्याच्यामध्ये ठेवा. वस्त्र हे नवीनच असावं, जुनं नसावं, फाटकं तुटकं देखील नसावं, व्यवस्थित नवीन एखादं वस्त्र घ्या आणि त्याच्यामध्ये हे बांधा. आता बांधत असताना आपल्याला 3 गाठी मारायच्या आहेत या वस्त्राला, म्हणजे 3 वेळा गाठी मारायच्या आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, 2 गाठी हे आपल्याला देवघराच्या समोरच बसून मारायच्या आहेत आणि तिसरी जी गाठ आहे ती आपल्याला मुख्य दरवाजाच्या वरती मारायची आहे. ती कशी ती बघा, मुख्य दरवाजाच्या जवळ 2 गाठी अगोदर देवघरासमोर बसून मारायच्या आणि नंतर ही जी पोटली आहे ती मुख्य दरवाजापाशी घेऊन जायचं आहे मुख्य चौकटीच्या तिथे. आणि ही पोटली आपल्याला आपल्याच घरामध्ये मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला बांधायची आहे, मात्र आतून बांधायची आहे, कुणालाही दिसली नाही पाहिजे. आतून जे तुमचा उजवा हात येईल त्या बाजूला तुम्हाला ही पोटली बांधायची आहे आणि बांधत असताना देखील याला एकच गाठ मारायची आहे, कारण 2 गाठी आपण देवघराच्या तिथे मारलेल्या आहेत, तिसरी गाठ ही आपल्या मुख्य दरवाजाच्या तिथे बांधायची आहे उजव्या बाजूला. मग आता ही बांधत असताना पोटली जर तुमच्या तिथे बांधायला जागा नसेल तर एखादा खिळा जरी ठोकलात तुम्ही त्या ठिकाणी तरी देखील चालेल आणि त्या खिळ्याला तुम्ही बांधू शकता. किंवा मग तुमचं जर जुनं घर असेल किंवा नवीन घर असेल, आडे वगैरे किंवा अँगल एखादा असेल तर त्या तुम्ही अँगलला देखील बांधू शकता. मात्र अशा प्रकारे बांधा, दाराच्या बरोबर पाठीमागे यायला पाहिजे की जेणेकरून हे कुणालाही दिसलं नाही पाहिजे, फक्त तुम्हालाच माहिती असलं पाहिजे की तुम्ही काय ठेवलेलं आहे, इतर कुणीही विचारू नये की हे काय आहे, तुम्ही काय बांधलेलं आहे, कुणाच्याही नजरेत दिसलं नाही पाहिजे. या उपायाने काय होतं की अलक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत नाही, घरामध्ये सतत सकारात्मक वातावरण निर्माण होऊन राहतं आणि घरामध्ये पैसा येऊ लागतो, आलेला पैसा टिकून राहायला सुरुवात होतो, घरामध्ये कधीही अलक्ष्मी कलह हे घुसत नाहीत, असं वातावरण कधीही घरामध्ये तयार होत नाही. तर अतिशय पॉवरफुल हा उपाय आहे जो सर्वांनी करून पाहावा आणि आलेला अनुभव देखील माझ्याशी शेअर करायला नक्कीच विसरू नका. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.